नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त 21 दिवसाची, 7 दिवसाची, 11 दिवसाची ज्या काही सेवा केल्या होत्या त्या सेवेची सांगता कशी करावी किंवा उद्यापन कसं करावं याबद्दलची अगदी डिटेल माहिती बघणार आहोत. त्याविषयी बऱ्याच कमेंट्स आल्या की ताई या सेवेचं उद्यापन करायचं का किंवा नाही करायचं का, म्हणजे याविषयी आम्हाला माहिती सांगा. बघा, जसं की आपण स्वामींचे 11 गुरुवार करतो, 108 पारायण करतो, ते कसं करतो आपण संकल्पयुक्त करत असतो. त्यामुळे आपण या सेवांचं म्हणजे 11 गुरुवार असतील, 108 पारायण असतील, याचं छोटंसं मोठंसं उद्यापन हे करतच असतो. पण ही जी काही प्रकट दिनानिमित्त जे आपण सेवा केलेली आहे ती म्हणजे कोणी संकल्पयुक्त केली असेल, कोणी विना संकल्प केली असेल, जरी संकल्पयुक्त केला असाल, जरी विना संकल्प केला असाल, मग ती कोणतीही सेवा असो, मग तारक मंत्राचं अनुष्ठान असो, म्हणजे स्वामीचरित्र सारामृताचं पारायण असो किंवा नामस्मरणाचं अनुष्ठान असो, जी पण तुम्ही सेवा केलेली आहे त्या सेवेचं उद्यापन किंवा सांगता ही आपण केलीच पाहिजे, कारण ती आपण ठराविक कालावधीसाठी आपण ती सेवा केलेली आहे. तर बघा, जसं की आपण 11 गुरुवार करतो, शेवटच्या गुरुवारी आपण महाराजांची पूजा वगैरे मांडतो किंवा महाराजांच्या आवडीचा नैवेद्य करतो, महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक वगैरे करत असतो, ह्या सगळ्या सेवा करतो. त्याचबरोबर उद्यापन म्हणून आपण 11 मुलं जेवू घालतो, कुणी 11 मुली घालतं, कुणी केंद्रात मठात यथाशक्तीने दान करतं, गोरगरिबांना दान करतं, असं जसं जमेल तसं आपण त्याचं म्हणजे उद्यापन करत असतो. पण आता या सेवेचं उद्यापन कसं करायचं बघा, आता स्वामींची सेवा 21 दिवसाची सेवा केलेली आहे, कुणी 11 दिवसाची केली असेल तुमच्या ह्याच्याप्रमाणे, तर ज्याने त्याने जी ती सेवा केलेली आहे, आता सेवा केलेली आहे मग उद्यापन असं मोठं करायचं किंवा जास्त खर्च करायचा, बघा असं काही नाही. महाराज आपल्याला फक्त आपल्याकडून निस्वार्थी भावनेने केलेली सेवा महाराजांना पाहिजे असते. असं म्हणजे मोठा खर्च करा किंवा महाराजांना म्हणजे चांगले चांगले नैवेद्य दाखवा किंवा असं असं महाराज आपल्याकडं काही मागत नाहीत. फक्त तुमची मनापासून केलेली सेवा महाराज मागत असतात. आणि पण आपलं पण कुठेतरी एक म्हणतो ना की आपल्याला पण कुठेतरी वाटत असतं की आपण सुद्धा महाराजांच्याबद्दल काहीतरी करावं, आपण त्यांचे शिष्य आहोत आणि आपल्या गुरूंच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे आपल्या यथाशक्तीनुसार. तर आता उद्यापन करायचं आहे, मग आता स्वामींच्या प्रकट दिना दिवशी ज्यांच्या म्हणजे सेवेची सांगता आली आहे त्यांना असं वेगळं असं काही करायची गरज नाही, कारण प्रकट दिना दिवशी आपण सेवा पूजाही मांडलेलीच असते, आरास केलेली असते, त्याचबरोबर म्हणजे महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक वगैरे केलेला असतो. आता प्रकट दिन कसा साजरा करायचा याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येईल. म्हणजे प्रकट दिनादिवशी कोणत्या सेवा करायच्या किंवा अभिषेक कसा करायचा, नैवेद्य काय दाखवायचा याचा डिटेल व्हिडिओ येईल. पण आता हे उद्यापन कसं करायचं बघा. आता ह्यासाठी सेपरेट पूजा मांडायची गरज नाही. आता प्रकट दिन आहे म्हटलं आपण ही पूजाही मांडलेलीच आहे. उद्यापनाची किंवा सांगतेची अशी सेपरेट पूजा मांडायची नाही. तर आता जी काही पूजा मांडलेली आहे तुम्ही आहे ती पूजा करायची आहे, महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे, जसा प्रकट दिन आपण साजरा केलेला आहे तसं करायचं. पण एक उद्यापन किंवा छोटीशी सांगता आपल्या सेवेची म्हणून तुम्ही तुमच्या घरामध्ये दोन मुलं जेवू घालू शकता, 5 मुलं जेवू घालू शकता. तुम्ही त्या दिवशी केंद्रात जाऊन दान करू शकता. ज्यांना गरज आहे त्यांना म्हणजे त्यांच्या आवडीच्या वस्तू किंवा ज्यांना ज्याची गरज आहे अन्नधान्याचं तुम्ही दान करू शकता. लहान मुलं असतील त्यांना शाळेचं सामान वाटप करू शकता. असं ज्याला ज्याची गरज आहे त्याचं तुम्ही दान करू शकता. पण लक्षात घ्या, जे तुम्ही दान कराल, जे काही दानधर्म कराल त्याचं कुठेही वाच्यता करू नका. नाहीतर मी एवढं केलं आणि ही सेवा केली आणि दानधर्म पण केला असं जर तुम्ही बोलला तर त्या सेवेचा पण काय अर्थ नाही आणि त्या केलेल्या दानधर्माचा पण काही अर्थ नाही. तुम्ही जी सेवा कराल, जे दानधर्म कराल ते तुमच्या मनात ठेवा आणि आपण कुणाला सांगायची गरज नाही, सगळं महाराज जाणत असतात. म्हणून सेवेची सांगता किंवा सेवेचं छोटंसं उद्यापन म्हणून जी पण आपण पूजा मांडलेलीच असते तर म्हणजे तुमच्या यथाशक्तीने तुम्ही मुलं जेवू घालू शकता, एखादं जोडपं जेवू घालू शकता किंवा मुली जेवू घालू शकता तुमच्या यथाशक्तीने. त्याचबरोबर मुलं जर जेवू घातला तर त्यांना त्यांच्या एखादी एक भेटवस्तू देऊ शकता. त्या अशा प्रकारे छोटंसं उद्यापन, जसं की आपण 11 गुरुवारचं करतो, 108 गुरु पारायण करतो, त्याचं करतो, अशा प्रकारे तुम्ही छोटंसं उद्यापन करू शकता. आता हे झालं उद्यापन म्हणजे सेवेची सांगता. त्यानंतर मग आणि बाकीची पूजा काय आपण केलेलीच असते, आरती वगैरे ह्या काय सगळ्या सेवा आपण झालेल्याच असतात. तर आता बघा काय असतं की आपल्याला प्रत्येकाला वाटत असतं की उद्यापन आहे किंवा स्वामींचा प्रकट दिन आहे. बघा, ज्याला 21 दिवसाची सेवा जमली नाही किंवा 11 दिवसाची सेवा जमली नाही किंवा या 21 दिवसाच्या कालावधीमध्ये ज्या आपण सगळ्यांनी सेवा केल्या त्या बरेच असे भक्त आहेत ज्यांना काहीच सेवा करायला जमली नाही. त्यांना माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही स्वामींच्या प्रकट दिना दिवशी तरी ॲटलिस्ट वेळात वेळ काढून ही एक सेवा करा, जी आत्ता मी सेवा सांगणार आहे. अतिशय प्रभावशाली सेवा आहे. तुम्ही नक्की एक दिवस तरी म्हणजे लवकर उठा, लवकर उठल्याने काही बिघडणार नाही. एक दिवस लवकर उठा आणि ही सेवा करा ॲटलिस्ट एक दिवस प्रकट दिना दिवशी तरी. तर काय करायचं, फक्त तुम्हाला स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं एक पारायण करायचं आहे. जर तुम्हाला पूर्ण 21 दिवसामध्ये सेवा करायला काहीच शक्य झालं नाही तर हा एक दिवस खूप महत्त्वाचा आहे आपल्या सगळ्यांसाठी. स्वामींचा आशीर्वाद आपल्या कायम पाठीशी राहील. तर तर तुम्हाला स्वामीचरित्र सारामृताचं एक पारायण करायचं आहे. एक पारायण म्हणजे काय, 1 ते 21 अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत आणि अतिशय प्रभावशाली आणि अतिशय दिव्य ग्रंथ आहे. आणि प्रकट दिना दिवशी जर हा ग्रंथ तुमच्याकडून जर याचं पठण झालं, याचं पारायण झालं तर तुमच्यासारखं भाग्यवान कोण नाही. इतकी प्रभावशाली ही सेवा आहे. आता ही सेवा जर तुम्हाला जमली नाही तर 5 मिनटं महाराजांसाठी काढा. बघा, महाराजांनी आपल्याला भरभरून दिलेलं आहे आणि जे काही आपण आत्ता सध्या आयुष्य जगतोय ते सगळं आपल्या गुरूंच्या आशीर्वादाने असतं. आपल्या गुरूंचा आशीर्वाद कुठेतरी आपल्या पाठीशी असतो, म्हणूनच आपण हे चांगलं आयुष्य जगत असतो, सुखात आयुष्य जगत असतो. आणि इतकं सगळं भरभरून जर आपल्याला मिळत असेल न मागता, तर त्यांच्यासाठी दिवसभरातला थोडा वेळ काढायला आपल्याला काय फरक पडतो. म्हणून तुम्ही अगदी बघा, हार्डली अर्धा तास लागतो एक पारायण करायला. पण हे जर शक्य नसेल तर तुम्ही 11 वेळेस तारक मंत्र तरी म्हणा. तारक मंत्र म्हणणं शक्य नसेल तर फक्त 10 मिनटं तुम्ही बसून महाराजांच्या पुढे बसून नामस्मरण करा. बघा, काही शक्य नाही ना झालं, 10 मिनटं महाराजांच्या समोर बसा. त्या 10 मिनटामध्ये तुम्ही कोणताही विचार करू नका. माझा संसार, माझा जॉब, माझी नोकरी, माझी स्वप्न, माझी मुलं बाळं, टेन्शन, काहीही विचार करायचा नाही. फक्त माझे गुरु, माझे स्वामी आणि मी आणि माझं नामस्मरण. फक्त हे 10 मिनटं तुम्ही काढा आणि एवढंच 10 मिनटं नामस्मरण करा अख्ख्या दिवसभरामध्ये. बघा, तुमचं मन प्रसन्न होईल. आणि जी काही 21 दिवसामध्ये सेवा जमली नाही ना, ती या 10 मिनटामध्ये तुम्हाला केले, जेवढी कराल ना मनापासून, त्याचं पूर्ण फळ तुम्हाला मिळेल. महाराजांचं नाव एकदा जरी तोंडात आपण घेतलं, आपल्या तोंडात आलं तरी त्याची परतफेड महाराज करतातच. आणि प्रत्येक वेळी माझी इच्छा पूर्ण व्हावी म्हणून आपण सेवा करायची नसते, उलट आपल्याला महाराजांनी भरभरून दिलेलं आहे म्हणून आपण एखाद्या वेळेस सेवा करायची असते, आपल्याला महाराजांच्यासाठी सेवा करायची असते. हे म्हणजे आपले ब्रह्मांड नायक जे आहेत ते इतके म्हणजे दयाळू कृपाळू माऊली आहेत की त्यांचा जर आशीर्वाद आपल्या पाठीशी असेल ना, आयुष्यात कोणत्याही संकटाला तुम्ही सामोरे जाल. इतकी प्रभावी ताकद महाराजांच्या नामस्मरणामध्ये आहे. म्हणून प्रकट दिनाच्या दिवशी थोडा वेळ काढा. ह्या तिन्ही सेवांपैकी एक सेवा तुम्ही नक्की करा. बघा, तुमचं मन प्रसन्न होईल, तुमचं सगळं टेन्शन निघून जाईल. आणि जे पण तुमच्यासमोर सध्या तुम्ही ज्या फेसमधून चालला आहे, तुमच्यासमोर जे काही संकट असेल त्या संकटातून अगदी मुक्त झाल्यासारखं तुम्हाला वाटेल. आता माझ्यावरती कोणतंच संकट नाही असा तुम्हाला अनुभवसुद्धा यायला लागेल. का तर महाराजांचं नामस्मरण तुम्ही करताय, महाराजांची सेवा तुमच्या हातून आज घडले. महाराजांना एकच मागायचं की महाराज मला हे द्या, ते द्या, माझी ही इच्छा पूर्ण करा, असं अजिबात आपण मागायचं नाही. कारण इच्छा अपेक्षा महाराज पूर्ण करतातच, पण योग्य वेळ आल्यावर. पण त्या इच्छा अपेक्षा पूर्ण होण्यासाठी सुद्धा आपल्या हातून सुद्धा त्यांची सेवा घडणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या हातून बघा, ते आपल्यासाठी वेळ काढतात ना, आपण त्यांच्यासाठी कुठे किती वेळ काढतो. बघा, 24 तासातले जर 10 मिनटं आपण महाराजांसाठी काढू शकत नसेल तर आपल्या आयुष्यालाच काय अर्थ आहे असंच मी म्हणेन. म्हणून 10 मिनटं तरी ॲटलिस्ट तुम्ही काढा आणि महाराजांची सेवा करा. आता उद्याच्या दिवशी बघा, प्रत्येकाला वाटतं की माझा नैवेद्य ग्रहण करावा महाराजांनी. आणि उद्याचा म्हणजे सॉरी प्रकट दिनादिवशी आपण सगळेजण महाराजांच्या आवडीचा काही ना काही नैवेद्य बनवतो. म्हणजे ज्याला जसं जमेल तसं महाराजांना बेसनाचे लाडू आवडतात किंवा पुरणपोळी, आपण जो काही नैवेद्य बनवतो असं प्रत्येकाला वाटतं की महाराजांनी माझा नैवेद्य ग्रहण करावा. पण तुम्ही ही अपेक्षा महाराजांच्याकडून ठेवू नका. बघा, केंद्रामध्ये सुद्धा जेवढी पण केंद्र आहेत ना, म्हणजे रोज प्रत्येक केंद्रात म्हणजे रोजच्या रोज कोणत्या ना कोणत्या केंद्रातला महाराज नैवेद्य जो आहे तो उष्टावतो, महाराज नैवेद्य ग्रहण करतातच. तसेच आपलीसुद्धा इच्छा असते की मी महाराजांसाठी एवढा आज छान नैवेद्य बनवला आहे, थोडा तरी महाराजांनी तो खावा, ग्रहण करावा असे आपली अपेक्षा असते. पण ही अपेक्षा तुम्ही चुकूनही ठेवू नका. बघा, तुमची अपेक्षा असते, तुमच्यापासून माझ्यापाशी सगळ्यांची अपेक्षा असते की महाराजांनी माझा नैवेद्य ग्रहण करावा. पण बघा, आपण नैवेद्य ठेवलेला आहे, सगळे पंचपक्वान ठेवलेले आहेत, पण प्रकट दिनाच्या दिवशी जर तुम्ही ही अपेक्षा ठेवू नका की महाराजांनी तुमच्या या ताटातलाच नैवेद्य ग्रहण केला पाहिजे. बघा, महाराज कधी आपली परीक्षा घेतील हे सांगता येत नाही. प्रकट दिनाच्या दिवशी महाराज स्वतः तुमच्या घरात येऊन गेलेले कळणार नाहीत. कारण महाराज आपले खूप लीला करायचे, वेगवेगळ्या लीला करायचे. त्यांच्या म्हणजे ज्यावेळी ते अक्कलकोटमध्ये होते त्यावेळी महाराज म्हणजे 15-15 दिवस जेवत नसत आणि एक एक दिवस इतके जेवत की अक्कलकोटमधल्या सगळ्या स्त्रिया ज्या आहेत त्या स्वयंपाक करायला, भाकरी करायला बसत आणि महाराज दिवसभर जेवत असत. आणि एक एक वेळेला असं व्हायचं की महाराज 15-15 दिवस जेवत नसत. असे आपले महाराज खूप निराळे होते, खूप लीला करायचे, महाराजांची परीक्षा बघायचे. पण प्रकट दिनाच्या दिवशी जर तुम्हाला असं वाटत असेल की महाराजांनी माझा नैवेद्य ग्रहण करावा तर तुम्ही तशी अपेक्षा ठेवू नका. बघा, अपेक्षा ठेवणं काही चुकीचं नाही, मी सुद्धा ठेवणार, तुम्ही सुद्धा ठेवणार. पण तुमच्या घरात येऊन महाराजांनी तुमचा नैवेद्य ग्रहण करून गेलेला सुद्धा तुम्हाला कळणार नाही. आता हे कसं बघा, प्रकट दिनाच्या दिवशी तुम्ही एक चूक अजिबात करू नका. बघा, प्रकट दिनाच्या दिवशी तुमच्या घरामध्ये जो कोणी येईल, शत्रू, मित्र, कोणीही लहान बाळ कोणीही आलं तरी त्या व्यक्तीला तुम्ही विनमुख पाठवू नका. कारण साक्षात महाराज तुमच्या घरात येऊन गेलेले तुम्हाला कळणार नाहीत. तो त्याला, त्या व्यक्तीला, त्या पाहुण्याला किंवा त्या मित्राला जरी शत्रू जरी तुमच्या घरामध्ये आला तरीसुद्धा त्याला विनमुख पाठवू नका. त्याला थोडं काहीतरी खायला द्या, प्यायला द्या. नाहीतर मी नैवेद्य बनवलेला आहे आणि नैवेद्यातलं जरी तुमच्या घरात काही शिल्लक नसेल तर त्या नैवेद्यातल्या ताटातलं तुम्ही ते त्या व्यक्तीला देऊ शकता. महाराज काही चिडणार नाहीत किंवा आपल्याला रागवणार नाहीत की माझ्याच ताटातलं किंवा माझ्याच नैवेद्यामधलं त्या व्यक्तीला दिला. साक्षात महाराजांच्या रूपात म्हणजे त्या व्यक्तीच्या रूपात महाराज तुमच्या घरामध्ये येऊन गेलेले कळणार नाहीत. म्हणून प्रकट दिनाच्या दिवशी जर तुमच्या घरामध्ये अचानकपणे कोणी आलं, एखादी व्यक्ती आली, एखादं छोटं बाळ आलं खेळत खेळत किंवा एखादी स्त्री आली, पाहुणे आले, मित्रमंडळी अचानक एखाद्या आले तर समजून जा की महाराज तुमच्या घरामध्ये येऊन गेले आणि तुमचा नैवेद्यसुद्धा ग्रहण केला. म्हणून महाराजांनी या ताटातलाच माझ्या इथे ठेवलेल्या ताटातलाच नैवेद्य ग्रहण केला पाहिजे अशी तुम्ही अपेक्षा करू नका. कोणत्या रूपात येऊन महाराज तुमच्या घरामध्ये येऊन काहीतरी खाऊन पिऊन जातील हे तुम्हालासुद्धा कळणार नाही. म्हणून त्या दिवशी जो कोणी घरात येईल त्याला विनमुख पाठवू नका, त्याला पाणी द्या, त्याला खायला द्या. म्हणजे व्यक्तीच नाही किंवा एखादा पशु आला, पक्षी आला, प्राणी आला, कुत्रं, मांजर, गाय, जे कोणी तुमच्या घरासमोर येईल त्या प्राण्यालासुद्धा थोडं खायला द्या, भाकरीचा तुकडा टाका, प्यायला पाणी द्या. अशा प्रकारे तुम्ही प्रकट दिना दिवशी जे कोणी येईल त्याचा मान सन्मान करा, आदर करा. नाहीतर कधी कधी काय होतं की आपण म्हणजे अचानकपणे एखादी व्यक्ती आली तर आपल्याला खूप राग येतो, कंटाळा येतो, त्याचा पाहुणचार करायचा कंटाळा येतो. पण चुकूनही ही चूक करू नका. प्रकट दिना दिवशी जो पण व्यक्ती येईल, जो पण प्राणी येईल, प्राणी एखाद्या वेळेस आला पडलं आपण त्याला झिडकारून लावतो. एखादा कुत्रा आला तर साक्षात दत्त महाराज तुमच्या घरात येऊन गेलेले तुम्हाला कळणार नाहीत. म्हणून प्रकट दिना दिवशी ही चूक तुम्ही करू नका. जो कोणी येईल त्याला विनमुख अजिबात पाठवू नका. सगळ्यात महत्त्वाचं, सगळं आपण सागर संगीत करतो, आरास करतो, सेवा करतो, म्हणजे पूजा करतो, नैवेद्य करतो, सगळं करतो, पण सेवासुद्धा आपल्याला करायची आहे. उद्यापन कसं करायचं, अगदी छोटंसं तुम्ही यथाशक्ती मुलं वगैरे जेवू वाढू शकता, असं काही मोठंच केलं पाहिजे असं काही नाही, वेगळीच पूजा मांडली पाहिजे असं काही नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या सेवेची 21 दिवसाची, 11 दिवसाची, 7 दिवसाची जेवढी तुम्ही सेवा केलेली आहे त्याची सांगता करायची आहे, छोटंसं उद्यापन करायचं आहे. किंवा केंद्रात जायचं, केंद्रात तुम्ही यथा जर तुम्हाला घरामध्ये काही शक्य नसेल तर तुम्ही केंद्रात, मठात जा, तिथे तुम्ही अन्नदान जी पेटी असते त्या पेटीमध्ये तुम्ही यथाशक्ती दान करू शकता. उलट अन्नदान हे सगळ्यात श्रेष्ठ दान आहे, लक्षात घ्या, आणि महाराजांची सगळ्यात आवडती सेवा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या सेवेचं म्हणजे प्रकट दिनाच्या सेवेची सांगता करायची आहे आणि छोटंसं उद्यापन पण करायचं आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.